माझी शाळा नूतन प्राथमिक विद्यामंदिर Dharashiv. Ojas अजून एकदा माझ्या शाळेत आला आमची मधली सुट्टी पाहण्यासाठी. Ojas चित्रे पाहत पाहत दुसऱ्या मजल्यावरचे, तिसऱ्या मजल्यावरचे वर आला. कधी कधी डोरेमॉनचे होते, इथे तर नियम होते. हा माझा वर्ग तोरणा. तोरणा इयत्ता तिसरी अ. Ojas अचानकच आतमध्ये शिरला. मला तर आश्चर्याचा धक्काच बसला. सगळेजण उभा राहिले, कोण आले, कोण आले, कोण आले. मी म्हणलं Ojas आलाय, माझा भाऊ आलाय. माझ्या सगळ्या फ्रेंड त्याला हात लावण्यासाठी जवळ जवळ आल्या बघण्यासाठी. सगळ्याजणी एकदम खुश झाला Ojasला पाहून. मधली सुट्टी होती ना, म्हणून सगळेजण आम्ही टिफिन खात होतो. आज आम्ही वर्गातच टिफिन खात होतो. कधी कधी ग्राउंडवर पण खातो, पण आज आम्ही वर्गात खात होतो. सगळ्याजणी Ojasला दुसऱ्यांदा भेटत होत्या, कारण की पहिले दुसरीत असताना पण Ojas माझ्या वर्गात आला माझ्या बर्थडेच्या दिवशी. तुम्हाला माहिती ना, त्याचा पण व्हिडिओ केला आहे, तुम्ही पहा. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकली आहे. आम्ही सगळे मधल्या सुट्टीत शाळेतली खिचडी घेतो, ती खूप छान बनते, आम्ही सगळे घेऊन खातो. आमची ही मधली सुट्टी पाहून तुम्हालाही तुमची मधली सुट्टी आठवली का? आणि त्यावेळेसची धमाल सुद्धा आठवली असेल ना?
दादा, हॅलो हॅलो.
आता Ojas जात आहे बालवाडीच्या मधल्या सुट्टीत. आमची तिसरी आणि चौथीची मधली सुट्टी संपली की बालवाडीची मधली सुट्टी सुरू होते. ही छोटी छोटी बालवाडीतली पण मुले बघा, चपाती, भाकरी, भाजी असाही टिफिन आणतात. पटपट टिफिन संपवायचा आणि खेळायला वेळ भेटतो का तेच बघायचं, तेच सर्वांच्या डोक्यात असते. तुम्ही पण तुमच्या मधल्या सुट्टीत तसंच काहीतरी करत असाल, मला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या नूतन शाळेचे मुख्याध्यापक गोरे सर, त्यांनी Ojasला मधली सुट्टी बघण्यासाठी परवानगी दिली, याबद्दल त्यांचे मनापासून धन्यवाद.
हुशार झाले इथे शिकून, शाळेने या माझ्या किती घडविले विद्वान, शाळेने या माझ्या किती घडविले विद्वान. शाळा माझी छान छान, शाळा माझी छान, शाळा माझी छान छान, शाळा माझी छान.